हा सुनबाई, अं, हे लिही, अं, अर्धा किलो तूप लिही. अर्धा किलो तूप. हा पुढं. आणि एक पाकिट हिरवी इलायची. हिरवी हिरवी इलायची. हा अजून अं, शेवयाचं पाकिट लिही. अजून काय राहिलं बाई? बडीशोप. हा बडीशोप पण अं, संपली घरातली, बडीशोप तेवढं लिही. एक पॉकेट शेवया आणि दहा रुपयाचं बडीशोप. हा पुढं. अजून अं, हे लवकर लवकर ध्यानातच येत नाही का काय? बरं मग असू द्या आता, मग जेव्हा तुमच्या ध्यानात येईल ना तेव्हा सांगा, मग मी लिहिते याच्यात. हा बरं बरं. सुमे मी आले. अरे मावशी या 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 बसा. मावशी अहो गेली तीन चार दिवस झाला तुम्ही दिसलेच नाही, कुठे गेलो होतो? हा बाई, चार दिवसापासून जरा शांतता होती चांगली. काय बोलली? परत बोल. अहो नाही नाही, मी कुठं काय बोलली, मी काय नाही बोलली तुम्हाला. सुनबाई. हा मावशी, कुठे गेलो होतो? अगं मी आणि तुझे काका देवदर्शनाला गेलो होतो. अरे वा, काका सोबत देवदर्शनाला फिरताय मावशी, पण गेलो कुठं होतो नेमकं? अगं ते आपल्या गावापासून नाही का अं, एक दहा किलोमीटर अंतरावर बघ एक नागोबा म्हणून एक देव आहे बघ, तिथं गेलो होतो का आम्ही. हा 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 हा, ऐकलं ऐकलंय मी पण. अगं काय सांगू सुमे तुला, अगं कसली मोठी जत्रा भरते तिथं. आम्ही गेलो तर बाई असं बघल तिथपर्यंत असं नुसतं लोकच दिसत होतो बघ, लय गर्दी, लय मोठी जत्रा होती बाई. हा पण तेवढी गर्दी बघून मी तर तुझ्या काकाचा हातच सोडला नाही बाई. पूर्ण जत्रेमध्ये मी तुझ्या काकाच्या हाताला धरूनच होते. अगं हरवले बिरवलं तर काय करावं मग? हा ते पण खरं आहे बाई, आणि तसल्या गर्दीमध्ये हरवले बिरवलं तर माणूस भेटत नाही ना लवकर. सुमे ती देव लय जागृत देवस्थान आहे. अगं तिथं तू कुठला पण नवस बोल, ती पूर्ण होणार म्हणजे होणारच. होय का? अगं सुमे तिथं ना असं गरम पाण्याचा एक कुंड आहे ग, आणि त्या कुंडामध्ये जर आपण आंघोळ केली ना तर सगळं पाप धुवून निघतंय, आणि जी आपल्या मागं जी शनी असती ती सगळी निघून जाते. ते चुकून एखाद्या वेळेस काय पाप झालं ना तर ते धुवून निघत असतं. जाणून बुजून कोणी जर पाप करत असेल ना तर त्याची शिक्षा नक्की भेटते.
तुम्ही हिला जरा तोंड बंद ठेवायला सांगा. सुनबाई गप्प बस ना. हा मग मावशी पुढं काय झालं हो? अगं मग मी न तुझं काका ते कुंडामध्ये आंघोळ करावं म्हणून गेलो, तर तिथं गेल्यावर आम्हाला कळालं की ते कुंडामध्ये आंघोळ करायची असेल ना तर तिथं जी गोष्ट आपल्याला सगळ्यात आवडते त्या गोष्टीचा त्याग करावा लागतंय ग तिथं. मग तेव्हा ती देव पावत असते आपल्याला. अगो बाई होय का? मग नेमकं कशाचा त्याग केला तुम्ही? मग मी लय वेळ विचार केले की मला काय आवडतंय काय आवडतंय मला, माझ्या काय ध्यानातच येत नव्हतं ग. ओ मावशी मग मी पण एक वेळेस येईन ना त्या देवाला, आणि माझ्यासोबत तुम्ही नक्कीच यायचं का? मी का येऊ तुझ्यासोबत? अहो मग तुम्ही आत्ताच म्हणालात ना की तिथं जाऊन आपल्याला आवडीच्या गोष्टीचा त्याग करावा लागतो. मग अहो मग काय मग, अहो ह्या जगामध्ये ना मला सगळ्यात जास्त तुम्हीच आवडता, आणि मग त्या कुंडामध्ये नेऊन मी तुमचा त्याग करून टाकेन. तुम्ही हिला नीट सांगा समजावून. सुन बाई तू असं तोंडावर बोट ठेव बर, एक शब्द पण बोलू नको आता. Sorry sorry. आणि मग शेवटी मला ध्यानातच आलं की मला सगळ्यात जास्त काय आवडतंय. अगं मला सगळ्यात जास्त चुगल्या लावायला आवडतात ग. अहो सासूबाई, अहो मावशी पहिल्यांदा काहीतरी खरं बोलली. काय चुगल्या लावायला आवडतात तुम्हाला? अगं हा, अगं ते लय उशिरानं माझ्या ध्यानात आलं की मी रोज रोज जी गोष्ट करते, जी मला आवडते ती चुगल्या लावणं. मग मी ती चुगल्या लावायचा त्याग केला. अगं बाई काय सांगताय मावशी, म्हणजे आजपासून सगळ्या चुगल्या लावायचं बंद केलं का तुम्ही? हा सुमे, अगं ती कुंडामध्ये आंघोळ करायची होती ना, म्हणून मग मी ती माझ्या आवडीची गोष्ट चुगल्या लावणं ह्या गोष्टीचा मी त्याग करून टाकला. म्हणजे आजपासून मी कधी कुणाच्या पाठीमागं कुणाबद्दल वाईट बोलणार नाही, कधी ह्याचं त्याला त्याचं ह्याला कधी लावालावी करणार नाही. आणि ती चुगल्या लावणं कायमचं बंद केलं ग मी. आत्तापासून हे सगळं सगळं सोडून दिलं मी. ती कुंडामध्ये आंघोळ केली ना ग मी, त्याच्यामुळं मी आता सगळं बंद केलंय तसलं. अरे वा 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 वा, चांगलं झालं चांगलं झालं. अहो ती चुगल्या लावायची घाणेरडी सवय त्याचा तुम्ही त्याग करून आलो ना, ही लय चांगली गोष्ट झाली मावशी. आता किती पण काय पण होऊ दे, पण मी हे चुगल्या लावणारच नाही कधी. हम्म.
अहो मावशी, ते तुमच्या शेजारच्या नाहीत का ती शारदा काकू? अहो ती तुमच्याबद्दल लय वाईट बोलत होत्या हो. हा काय बोलली माझ्याबद्दल? हो ती शारदा काकू म्हणत होत्या की मावशी ना लय ओल्ड फॅशन आहे आणि त्या एकदम जुन्या जुन्या जमान्यातल्या साड्या घालतात, त्यांना साड्यांची काहीच माहिती नाही, अशी म्हणाली ती. मी जुन्या फॅशनच्या साड्या घालते म्हणाली. अगं काय बाई असेल ती, ती शारदाबाई तर लय सागाव आहे, माझ्याबद्दल असं बोलली. अगं सुमे, अगं तुला माहिती नाही का, अगं त्या शारदाबाईला साडी नेसायला कोण शिकवलं? मी शिकवले मी. अगं तिला साधं साडी सुद्धा निवायला येत नव्हतं, असं पदराला पिन सुद्धा लावायला येत नव्हती, आणि तिला मी शिकवले सगळं, आणि तिने माझ्याबद्दल अशी बोलती. अहो जाऊ द्या मावशी, जाऊ द्या, लय एवढं रागाला येऊ नका. अहो बायका अशाच असतात हो, पाठीमागं असंच बोलत असतात. अगं तिनं जेव्हा गावाकडून आली होती ना नवीन नवीन, तेव्हा तिला ही काय असं कळत नव्हतं ग हे, तर कशी येड्या गबाळ्यासारखी राहत होती बघ तिनं. तिला ना सगळं हे मी शिकवलं, तिला कसं राहायचं, नीट नीट कसं राहायचं, टॉप टिप कसं राहायचं, सगळं मी तिला शिकवलं, आणि तिनं माझ्या मागं असं बोलते. मावशी अहो खऱ्याची दुनियाच नाही हो. अगं सुमे तुला काय सांगू, अगं ते शारदाबाईची आणि माझी असं ती समायिक भिंत आहे ना, मग त्यांच्या घरात जरा पण काय भांडण झालं तर की मला लगेच ऐकू येतंय ग इकडं. आणि गेल्या आठ दिवसाखाली तिच्या सुनाचं आणि तिचं लय भांडण लागलं होतं, चार तास भांडण चालत होतं त्या सासा सुनाचं. पण मी हे सांगितलं का कुणाला? मला म्हणती जुनी फॅशन कराली. अगं मी बघ ही असल्या भरलेल्या साड्या घालते, ही अशा महाग महाग साड्या घालते मी, आणि तिच्या अंगावरच्या साड्या बघितलीस तू? अगं किती स्वस्त आणि किती एकदम साध्या सुध्या साड्या घालते तिनं. अगं सुमेध तुला तर माहिती आहे चांगलंच, मला लिहायला वाचायला येतंय, आणि तिला कुठे येतंय ग लिहायला वाचायला? अंगठा बहादूर आहे, काय पण कळत नाही तिला लिहायला वाचायला. त्या शारदाबाईमुळं ना असं माझं मस्तक असं हल्लंय बघ, आता मला लय राग आलाय तिचा. <laughs> ओ मावशी राहू द्या राहू द्या, तुमचा राग शांत करा. शारदा काकूना असं काय बोललं नाही तुमच्याबद्दल. उगा मीच परीक्षा घेत होते तुमची की तुम्ही खरंच हे चुगल्या लावायचं बंद केलंय का अजून चालूच आहे. आणि त्या परीक्षेत तुम्ही फेल झालात. <laughs> तुम्ही अगं तुझे सून ना एक नंबरची आगाव आहे. अगं कोणच्या गावातून आणली तिला उचलून? नावच सांग मला त्या गावाचं एकदा. सूनबाई, अगं ही तुझी सून आहे ना एक नंबरचा नमुना आहे नमुना. या असला नमुना दुसरीकडे कुठं बघितलाच नाही मी. अहो, जाऊ द्या हो मावशी, जाऊ द्या. अहो, ती नादान आहे, तिला बोलायचं कळत नाही एवढं. तुम्ही जरा मोठेपणा दाखवा आणि तिला माफ करा हो. मावशी, अहो एखाद्याने कितीही देवधर्म करू द्या, पण जर मनामध्ये त्याच्या कपट असेल, पाप असेल ना, तर त्याची शिक्षा त्याला इथंच भेटते. पण जर खरंच तुम्हाला देवाची भक्ती करायची असेल ना, तर पहिलं मन धुवा स्वच्छ, मनातला मळ काढून टाका, तेव्हा काय तर उपयोग होईल.
有人。